सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मधील भाजपचे अधिकृत उमेदवार प्रतीक मोहिते आणि आशा डगळे यांच्या प्रचारार्थ दौलतनगर येथे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत कोपरा सभा पार पडली. यावेळी भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोल मोहिते, जयेंद्र चव्हाण, विजय देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. या कोपरा सभेसाठी प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावल्याने या सभेला जाहीर सभेचे स्वरूप आले होते. यावेळी बोलताना शिवेंद्रराजे भोसले यांनी विरोधी उमेदवारांवर चांगलीच तोफ डागली. हा भाग हद्दवाढीमध्ये येत आहे. या भागाला हद्दवाढीमध्ये न येण्यासाठी विरोध करणारे शंकर किर्दत आणि संजय पाटील यांना आज नगरसेवक होण्याची गडबड झाली आहे. मात्र त्यांनी निवडून येण्याची स्वप्न बघण्याचं बंद करावं. तेच प्रतीक मोहिते विरोधात प्रचार केला जातोय की बाहेरून आलेला उमेदवार आहे, तो दुसऱ्या प्रभागातील असला तरी साताऱ्यातीलच आहे, पाकिस्तानातून आला नाही, असे म्हणत शिवेंद्रराजेंनी विरोधकांना टोला लगावला.
आमचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले तसेच उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, आज आपण प्रतिकाबाच्या प्रचारार्थही आणि ढगळे मॅडम आशाताई ढगळे यांच्या प्रचारार्थी कोपरा सभा नावाला झाली आणि सभा झाली. मोठी सभा अशी फार कमी होतात. यावरून आबांना आणि ढगळे मॅडमना जो लोकांचा पाठिंबा आणि प्रतिसाद मिळतोय, याच्यावरून एकंदरीत असं दिसतंय की हा विजय हे आपल्या त्या दोघांचा विजय हा एक तुमच्या उपस्थितीमुळे उपस्थिती झालेला आहे असं मला वाटतंय.
सुनील मोरे पाटील प्रास्ताविकाला असले की बोलायला काय शिल्लक राहतच नाही, कारण चौफेर फटकेबाजी पाटलांची चालू असते. तर आज सातारा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सगळेजण इथं प्रचारासाठी एकत्र आलोय. आपल्या सातारा नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय अमोलजी मोहिते आज इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या प्रभागातील उमेदवार आपल्या सौ ढगळेताई त्या सुद्धा इथं उपस्थित आहेत. आपले दुसरे उमेदवार प्रतीक मोहिते हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. माननीय सातारचे माजी नगराध्यक्ष माननीय प्रकाश शेठ गवळी आज इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर माजी नगरसेवक सुनील जाधव, सतीश सूर्यवंशी यांनी माझ्या शब्दावर विश्वास ठेवून माझ्या विनंतीला मान देऊन या निवडणुकीतनं माघार घेतली. सतीश सूर्यवंशी आपल्या माझे सतीश किर्दत दुसरे मित्र, हे तुम्ही बघा, एखादा म्हणजे वेळ योग कसा असतो की एखादा कार्यक्रम जर परवाचा जर त्याच्या मुलीचा वाढदिवस चुकला असता तर मग घोटाळा झाला असता, पण मी उशिरा का होईना पण त्याच्या मुलीच्या वाढदिवसाला येऊन गेलो, त्यामुळे जरा ते इमोशनल त्याच्यावर जरा मला वाटते थोडं हे राहिलं की आता बाबांचा शब्द मोडायचा कसा, आणि भरलेला अर्ज त्यानं त्याला सांगितलं बाबा घे मागं, आपण पुढे विचार करू, त्याला लगेच घेतला. म्हणजे योगायोग असतो असं मला तरी वाटतं. आज सतीश किर्दत पण इथं उपस्थित आहेत, त्याचबरोबर आपल्या भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी प्रदीप मोरे, त्याचबरोबर आपले तरुण एक कार्यकर्ते आणि इकडचं नेतृत्व सत्यवान किर्दत, जयेंद्रदादा चव्हाण, महेश गारडे, विजय गारडे, महेश जगताप माझे मित्र, त्याचबरोबर आपल्या वैशाली टांकसाळे भाजपच्या शहर अध्यक्षा आणि उपस्थित सर्वच माझे सर्व स्टेजवरील प्रमुख मंडळी दिलीप चव्हाण वगैरे सर्वच आज इथं उपस्थित आहेत. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण सगळे समोर बसलेल्या माझ्या भगिनी सगळ्या मोठ्या प्रमाणावर आल्या, त्याचबरोबर माझे सर्व या परिसरातील प्रभागातील मतदार बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, आज मला खरं म्हणजे या आपला जो हद्दवाढीचा हा जो सगळा भाग आहे जो पूर्वी शाहूपुरी ग्रामपंचायतीमध्ये होता, इकडं प्रचाराला आल्यानंतर किंवा इकडं जे उमेदवार आज समोर उभे आहेत त्यांची नावं वाचल्यानंतर मला खरं म्हणजे गंमत वाटते की लोक एवढी दुतोंडी कशी असू शकतात हे मला कळत नाही. आज हा आपला सगळा भाग आपण हद्दवाढीत घेतला. ज्यावेळेला हद्दवाढीचा प्रस्ताव राज्य सरकारकडं आम्ही दिला होता, मी त्याचा पाठपुरावा करत होतो. अजितदादांकडं मी सारखं सातारची हद्दवाढ झाली पाहिजे म्हणून जायचो. त्यावेळेला हे अमोलला पण माहित आहे, आपल्याला पण माहित आहे की संजय पाटील, शंकर किर्दत ही सगळी विरोध करायची की आम्हाला नगरपालिकेत जायचं नाहीये, आम्हाला नगरपालिका नको, आम्हाला आमची ग्रामपंचायतच पाहिजे. आणि आज यांनाच गडबड लागली नगरसेवक व्हायची. म्हणजे एवढा दुतोंडीपणा किंवा एवढं लगेच रंग बदलण्याचं एक, मी खरं नाव घेऊन कधी बोलत नाही कोणाचं, पण आज वेळ आली आहे की आज इथं एवढे वर्ष ग्रामपंचायतीमध्ये फक्त ती ग्रामपंचायत स्वतःच्या ताब्यामध्ये राहावी, तिथं जे काही येणारा शासनाचा निधी आहे त्या निधीच्या माध्यमातून कुठेतरी तोंडाला पानं पुसण्याचं काम करायचं, लोकांना नुसतं दाखवायचं काहीतरी काम आम्ही करतोय आणि बाकीच्या गोष्टी स्वतःच्या स्वार्थासाठी वापरायच्या, अशा पद्धतीचं हे शाहूपुरी ग्रामपंचायतीचं काम चालू होतं. पण आपण म्हणजे वाईटपणा घेऊन हद्दवाढ आपण करून घेतली. लोकांना त्यावेळेला शंका होती, इकडं राहणाऱ्या सर्व नागरिकांना वाटत होते की आपल्याला आता टॅक्स जास्त बसणार, आपली अडचण होईल, आपल्याला नगरपालिकेत गेल्यानंतर कोणी विचारणार नाही. पण खऱ्या अर्थानं हा संपूर्ण भाग हद्दवाढीत नगरपालिकेत आल्यानंतर आज ज्या झपाट्यानं इथं विकास कामं झाली ती तुम्ही बघताय. आणि आज दुसरं दुर्दैव हे आहे, मला मुलं सगळी सांगत होती की ही जी केलेली आपण काम आहेत ही आता विरोधक त्यांच्या पॅम्पलेटवर छापायला लागले आणि म्हणायला लागले आम्ही केलीत म्हणून. म्हणजे आता हे तर आणखी गमतीचा भाग आहे. अशा पद्धतीनं लोकांना फसवण्याचं काम हे या परिसरामध्ये, या प्रभागामध्ये, शेजारच्या प्रभागामध्ये आज ही पूर्वीचे जे इथले नेते मंडळी म्हणा किंवा इथले जे सगळे ज्यांनी सगळीकडनं नुसती मुस्कटदाबी करून ठेवली होती अशी लोक करायला लागली. ही वस्तुस्थिती आपण कुठेतरी मतदारांनी लक्षात घेतली पाहिजे. आज नगरपालिकेत आल्यानंतर आपण रस्ते केले, आपण दिवाबत्ती लाईटची सोय केली. आज आपला जुना आरटीओ ऑफिसचा रस्ता, मला वाटतं शहरात आज आता कुठलाही रस्ता नसेल संध्याकाळी लोक तिथे येऊन बसतात. आता आपला जो इथून शानबाग स्कूल पासून आपला सरांच्या कॉलेजपर्यंत यशोदापर्यंत जाणार रस्ता आहे, त्याचं सुद्धा आपण आता कॉन्क्रिटीकरण आणि तिथं पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून पूर्ण रुंदीचा पूल करून आपण थेट हायवेला आपल्या या विभागाची कनेक्टिव्हिटी आपण करणार आहे, हे लक्षात घ्या. आणि हे काम आपण पुलाचं जे आहे आणि पुढचं सरांच्या हद्दीतलं किंवा आपलं जे नगरपालिकेच्या हद्दीतलं जे रस्त्याचं काम आहे ते आपण पीडब्ल्यूडी कडनं हातामध्ये घेतलंय. त्यामुळं नदीवर हा पूल झाल्यानंतर सातारला एक पर्यायी छोटा का होईना पण रिंग रोड हा आपल्याला उपलब्ध होणार आहे. हायवेला जायला इकडून तिकडून यायलाही आपण सगळ्यांनी कुठेतरी या गोष्टी लक्षात घ्याव्यात. अपक्ष उमेदवार उभे आहेत, काही सांगतायत, काही थापा मारतायत, आम्ही निवडून आल्यानंतर बाबांकडे जाणार आहे. पण माझं म्हणणं आहे, तुम्ही आधीच माझ्याकडे नव्हता तर निवडून आल्यानंतर कुठे येणार आहे? तुम्ही आधी माझ्याबरोबर असता तर वेगळी गोष्ट होती, तुम्ही आधीच माझ्या बरोबर नव्हता, आधी पण माझ्या विरोधातच तुम्ही होता, त्यामुळे निवडून आल्यावर इकडे याल. आणि सगळ्यात हे म्हणजे निवडून येणार हे स्वप्न बघायचं बंद करा असं माझं स्पष्ट मत आहे. कारण लोक हुशार झालीत, लोक जागरूक झालीत, लोकांना विकास पाहिजे, लोकांना पाणी, रस्ता, स्वच्छता आणि ज्या बाकीच्या आपल्या परिसरामध्ये मग आता आपण जसं सतीशच्या इथं मंदिराच्या इथं आपण मला वाटतं 60 लाखाचं आपण सभा मंडप तिथं बांधतोय, देवीचा कार्यक्रम मोठा असतो त्या ठिकाणी. सतीश मी देवीच्या पूजेला गेलो होतो, सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला दरवर्षी ते मांडव टाकायला लागतो, खर्च येतो, अडचणी येतात. हे तिथं मी 1-2 दिवसातच मुंबईला गेलो आणि देवीच्या आशीर्वादानं म्हणा, सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे म्हणा, आज आठवड्याभरातच आपल्याला 60 लाखाच्या कामाला मंजुरी मिळवता आली आणि ते काम आता आपल्या तिथं सुरू होतंय. आणि बाकीची पण कामं आपल्या इकडं संपूर्ण या हद्दवाढीमध्ये आलेल्या परिसरामध्ये आपण पूर्ण केलेली आहेत. करतो बघतो असं आपण काम केलेलं नाही. तर आज गणेश कॉलनी पासून म्हणजे सगळं, आज गणेश कॉलनी जरी आपल्यात नसली तरी सगळ्या विभागामध्ये आज विकास कामं झपाट्यानं आणि चांगल्या पद्धतीनं आपण केली. सगळ्या प्रभागामध्ये आपण कामं केली. ही वस्तुस्थिती आपल्याला जिकडे तिकडे गेलं तर बघायला मिळेल. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की विरोधक सांगणार, बोलणार, मतं मिळवण्यासाठी काही तुमच्या मनामध्ये भरवण्याचा प्रयत्न करतील. आता कोण म्हणतात की उमेदवार या वॉर्डातलाच नाही, पण आज मला वाटतं 4 त्याची चुलत्यांची घरं, प्रति किती 4 त्याचे चुलते याच प्रभागात राहतात. आणि माझं म्हणणं आहे की मी त्याच्या पुढे जाऊन मी म्हणतो या वॉर्डात का त्या वॉर्डात, पण आहे सातारचाच ना, का पाकिस्तानवरून येऊन उभा राहिला इथं काय? बरं, मी आता तुमचा आमदार आहे, मग मी काय या वॉर्डातला आहे का? मी राहतो शुक्रवार पेठेत. म्हणजे मग इथल्याने म्हटलं पाहिजे हा ते आमदार शुक्रवार पेठेत राहतो, आपल्या इथलं कुठे त्याला कशाला मतं द्यायची, असं होत नसते. हे नुसतं आता वेळ मारून न्यायची, निवडणूक आहे, मतं मिळवायची, काहीतरी गैरसमज पसरून मिळते का बघायचं, हे प्रयत्न आज या विरोधी उमेदवारांचे चालले, हे लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, ही निवडणूक थोडी वेगळी आहे. आपण दरवर्षी आघाड्यांवर लढत होतो, udayanraje असतील, मी असेल, आम्ही आमच्या स्थानिक आघाड्या होत्या त्याच्यावर निवडणुका लढवायचो. पण आज ही पहिली निवडणूक सातारा नगरपालिकेची आहे जी आपण पक्षावर लढवतोय, भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढवतोय, हे आपण लक्षात घ्या. आणि ह्याचं पण कारण आहे की काही आम्हाला कुठेतरी ह्याच्यातनं काही राजकीय फायदा पाहिजे किंवा आमची काही राजकीय सोय अजून वेगळी होणार आहे असं अजिबात नाही. आज आपला सातारा वाढायला लागलाय, आज आपला सातारची वाढ ही फार झपाट्यानं व्हायला लागली आहे. आज आपला IT park थोड्या वर्षांचं म्हणजे आता मंजूर तर झालाय, त्यामुळे या वर्षभरामध्ये आपल्या IT पार्कचं पण तिथलं जे काम आहे ते डेव्हलपमेंट वगैरे पूर्ण होऊन आपली इंडस्ट्रियलची ग्रोथ आपल्याला अपेक्षित आहे, ती आज आपल्या या राज्य सरकारच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्री devendra fadanavis काम करायचं. पण हे काम कुणाच्या माध्यमातून होऊ शकतं, सातारची प्रगती कोण करू शकतं ह्याचा विचार करा. ज्यांना काही ताकद नाही, जे आज इकडं उद्या तिकडं, एक वेळ उमेदवारी मिळाली नाही की जे नेत्यांना सोडून जाऊ शकतात, अपक्ष लढण्याची करू शकतात, वेगळी भाषा करू शकतात, अशा लोकांवर आपण किती विश्वास ठेवू शकतो, आज अशा लोकांवर आपण किती भरोसा ठेवू शकतो ह्याचा विचार मतदार म्हणून आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. बाकी आपल्या प्रभागाची इतर पण काही कामं आहेत ती 100% निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यानंतर आपण पूर्णत्वाला नेऊ, हे आपल्याला या निमित्तानं मी 100% शब्द देतो. आणि लवकरात लवकर जी काही कामं राहिली ती या प्रभागातली सुद्धा पूर्ण केली जातील. पण आता पहिलं जे आहे पहिलं काम आपल्याला जे आहे ते आपले उमेदवार तिन्ही जे आहेत ते निवडून आणायचे, ते काम आपल्याला पहिलं करायला लागणार आहे आणि मग आपल्याला पुढची कामं करता येणं शक्य होणार आहे, हे आपण लक्षात ठेवा. तेव्हा माझी आपल्याला सर्वांना मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की तिन्ही ठिकाणी कमळाचं चिन्ह बघा आणि कमळाच्या समोरचं बटन दाबून तिन्ही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा आणि या प्रभागाचा आणि या शहराचा विकास करण्यासाठी आम्हाला सर्वांना, भाजपला आणि मला आम्हा सर्वांना साथ द्या, ही विनंती आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.